चांदवडला शिवसेना उद्धव ठाकरे पक्षातर्फे जम्मू काश्मीर घटनेच्या निषेधार्थ रास्ता रोको आंदोलन व पाकिस्तान ध्वज पायाखाली तुडून निषेध. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख विलास भवर व शहर प्रमुख प्रसाद प्रजापत यांच्या नेतृत्वाखाली विश्रामगृहासमोर गरुड चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन करून पाकिस्तानचा ध्वज पायाखाली तुडवलाय व जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्याबाबत जाहीर निषेध करण्यासाठी चांदवड विश्रामगृह येथे शिवसैनिक उपस्थित होते. मंगळवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी पर्यटनासाठी गेलेल्या निष्पाप पर्यटकांवरती पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी पर्यटकांवर जो अंधाधुंद गोळीबार केला, जो भ्याड हल्ला केला, त्यात अनेक निष्पाप पर्यटकांचा बळी गेला व अनेक पर्यटक हे गंभीर जखमी झालेले आहे. या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ल्यांचा चांदवड तालुका व शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आम्ही सर्व शिवसैनिक जाहीर विशेष टेक या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ल्याचा चांदवड तालुका व शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही सर्व शिवसैनिक जाहीर निषेध करतो व ह्या भ्याड हल्ल्यातून निष्पाप मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ल्याला केंद्र सरकारने जशास तसे उत्तर देऊन बदला घ्यावा ही समस्त शिवसैनिकांची मागणी आहे. पहलगाम जम्मू काश्मीर येथे घडलेला दहशतवादी हल्ला हा मानवतेला काळीमा फासणारा व अत्यंत निंदनीय आहे. तो केवळ हिंसेचा प्रकार नाही तर आपल्या भारत देशाच्या संयमाची आणि सुरक्षिततेची कसोटी देखील बघणार आहे. या भ्याड हल्ल्यात निष्पाप पर्यटकांचा गेलेला बळी हृदय पिळवटून टाकणार आहे. या अमानुष कृत्याचा आम्ही सर्व शिवसैनिक तीव्र शब्दात निषेध करतो आणि या भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना जड अंतःकरणाने श्रद्धांजली अर्पण केली आहे. तर आम्ही केंद्र सरकारला विनंती करतो की केंद्र सरकारने आता केवळ बघ्याची भूमिका घेऊन चालणार नाही, तर या अतिरेक्यांचा कायमचा बंदोबस्त करून खात्मा करावा, तर देशाच्या शांततेला आव्हान देणाऱ्यांना कठोर आणि ठोस प्रत्युत्तर देणे हीच खरी देशसेवा ठरेल. पुनश्च एकदा अतिशय भ्याडपणे करण्यात आलेल्या ह्या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ल्याच्या चांदवड शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जाहीर निषेध केला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तालुका प्रमुख विलास भवर, शहर प्रमुख प्रसाद प्रजापत, शहर समन्वयक सुरेश सोनवणे, उपशहर प्रमुख तौसिफ शेख, उपतालुका प्रमुख सागर बर्वे, तालुका प्रमुख वाहतूक सेना अकबर पठाण, उपशहर प्रमुख शंभूराजे खैरे, उपशहर प्रमुख मनोज जाधव, तालुका संघटक केशव ठाकरे, नितीन निमसे, प्रमोद उशीर, अशोक शिंदे, सजर खान, संदीप गांगुर्डे, बाळासाहेब पठाडे आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते. पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. तर या संदर्भात शिवसेना तालुका प्रमुख विलास भवर व सचिन खैरनार यांनी अधिक माहिती दिली आहे.
काही दहशतवाद्यांनी तिथे आतंकवादी हल्ला केला आणि जम्मू काश्मीर येथे फिरायला गेलेल्या भारतातील असंख्य पर्यटकांवरती त्यांनी भ्याड हल्ला केला आणि त्या भ्याड हल्ल्यामध्ये भारतातील सत्तावीस ते अठ्ठावीस पर्यटक मृत्युमुखी पडले. त्यांना मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांच्या प्रती आदर व्यक्त करणं आदर व्यक्त करणं हे आपल्या तमाम शिवसैनिकांचं व तमाम भारतीय नागरिकांचं एक कर्तव्य आहे. कारण या जम्मू काश्मीर म्हणजे आपल्या भारताचं एक देवभूमी किंवा सुवर्णभूमी म्हटलं तरी काही वावगं ठरू नये. अशा सुवर्णभूमीमध्ये या आतंकवाद्यांनी आपल्या पर्यटकांना मारण्याचा जो कट केला, त्यांच्यावरती दहशतवादी हल्ला केला, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही तमाम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आज चांदवड येथे रास्ता रोको केला आहे. आणि त्या संपूर्ण त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे पर्यटक मारले गेले त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही सर्व शिवसैनिक इथे जमलो आहोत. आणि हा जो हल्ला झाला आहे हा अतिशय निंदनीय म्हटलं तरी काही वावगं ठरू नये, कारण जी जम्मू काश्मीरची भूमी खऱ्या अर्थानं त्या युवकांना रोजगार उपलब्ध होतो या पर्यटकांमुळे आणि अशा लोकांचा रोजगार हिनावण्या हिनावण्याचं काम खऱ्या अर्थानं दहशतवादी करताय. या दहशतवादाला कुठल्याही जातीचा रंग देऊ नये आणि दहशतवादीला कुठली जात नसते, धर्म नसतो. दहशतवादी हा दहशतवादी असतो, तो कुठल्याही जाती धर्माचा असो. परंतु या मी सरकारला आवाहन करतो शिवसेना पक्षाच्या वतीने का तात्काळ या दहशतवाद्यांना शोधून त्यांना फासावरती चौकात लटकवलं पाहिजे, अशा आमचं शिवसेनेच्या तर्फे खऱ्या अर्थानं मागणी करतो.
खरं तर पहलगाम जम्मू काश्मीर येथे दहशतवाद्यांनी जे मानवतेला काळीमा फासणारं कृत्य केलं त्याच्या निषार्थ निषेधार्थ आज चांदवड तालुका व चांदवड शहर शिवसेनेच्या वतीने आठवडे बाजार गणूर चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. खरे तर केंद्र सरकारला देखील आमची शिवसैनिकांची मागणी आहे केंद्र सरकारकडे का आता चर्चा करण्यात काय अर्थ नाही, थेट आता पाकिस्तानवरती हल्ला करा व पाकिस्तानाला या जगाच्या नकाशावर वरून नेस्तनाबूत करा, ही तमाम शिवसैनिकांची इच्छा आहे व तमाम भारतीयांची इच्छा आहे.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.